Amol Sangani, Ralegaon, Yavatmal.
H P tanker घेऊन जाणाऱ्या ट्रक व दुचाकीची समोरासमोर धडक, दोघांचा जागीच मृत्यू. किनी फाट्यासमोरील घटना. रायगाव तालुक्यातील वडकी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या नॅशनल हायवे क्रमांक चौवेचाळीसवर एच पी गॅस ट्रक व दुचाकीची समोरासमोर जबर धडक होऊन या अपघातात दुचाकीवरील दोघांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान अपघात झाल्यानंतर ट्रक चालक घटनास्थळाहून पळून गेला. हा अपघात आज गुरुवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी दुपारी दीडच्या दरम्यान किनी जवादे फाट्यासमोर घडला. देविदास लक्ष्मण उरकुडे वय पंचावन्न वर्षे व देविदास मडावी वय पन्नास, दोघेही राहणार उखरडा वाघनख, जिल्हा चंद्रपूर असे अपघातात मृत्यू झालेल्यांची नावे आहे. मिळालेल्या माहितीनुसार चंद्रपूर जिल्ह्यातील उखरडा येथील देविदास लक्ष्मण उरकुडे व देविदास मडावी हे दोघेही पांढरकवडा तालुक्यातील करंजी चोंदी येथून एम एच बत्तीस आर अठ्ठावीस पंच्याण्णव क्रमांकाच्या दुचाकीने नॅशनल हायवे क्रमांक चौवेचाळीसवरून वडकी मार्गे येत होते. दरम्यान किनी फाट्यासमोर नागपूरवरून हैदराबादकडे एच पी गॅस घेऊन जाणाऱ्या ट्रक क्रमांक एम पी झिरो चार एच ई बेचाळीस वीस या क्रमांकाच्या ट्रक व दुचाकीची समोरासमोर जबर धडक झाली. या अपघातात दुचाकीवरील दोघांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार Sukhdev Borkhade, P S I Prashant Jadhav यांनी लगेच घटनास्थळाला भेट दिली व घटनेचा पंचनामा करून मृतकाला शवविच्छेदनाकरिता करंजी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले असून हा अपघात इतका भीषण होता की महामार्गावर रक्ताचा सडा पडला होता. दरम्यान महामार्गावर वाहतूक विस्कळीत होऊन ट्रकच्या रांगाच रांगा लागल्या होत्या.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.